ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Shiv Sena प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आशीर्वादाने अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून सध्याच्या वाढत्या महागाईच्या काळात शहरातील गोरगरिबांची दिवाळी हा सण अतिशय आनंदात साजरा व्हावा या अनुषंगाने अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या 10 रुपयांमध्ये दिवाळी फराळ साहित्य वाटप करण्यात आले. वाळेकर कुटुंबीय व शिवसेनेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येतो. रविवारी पश्चिम भागातील खुंटोली परिसरात तर बुधवारी पूर्व भागातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत या दिवाळी फराळ साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये रवा, मैदा, साखर, जाड पोहे, दाल, तेल, शेंगदाणे, दालिया व चिवडा मसाला असे जवळपास 428 रुपयांचे साहित्य फक्त 10 रुपयांमध्ये देण्यात आले. हे साहित्य घेण्यासाठी नागरिकांनी सकाळपासून हजारोच्या संख्येने उपस्थिती लावून सदर कार्यक्रमाचा लाभ घेतला. दरवर्षी अंबरनाथ पूर्व पश्चिम मिळून जवळपास 10,000 पेक्षा जास्त नागरिकांना या साहित्याचे वाटप केले जाते. यावेळी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक मान्यवर, पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
प्रतिसाद खूप आहे, कारण लोकांना माहिती आहे की दरवर्षी हा उपक्रम शिवसेना राबवते. गेल्या 12 वर्षापासून आम्ही हे दिवाळीचे साहित्य नागरिकांना मोफत आणि फक्त निशुल्क, म्हणजे 10 रुपये, जे बाजारभावात 600 रुपये ज्या वस्तूंची किंमत आहे ती फक्त शिवसेनेच्या माध्यमातून 10 रुपयात मिळते आणि नागरिक हे घेण्यासाठी उत्सुक असतात. महिला भगिनी दिवाळ सण आला की त्यांना माहिती आहे की शिवसेनेचा आनंदाचा शिधा, यावर्षी शासनाचा आनंदाचा शिधा जरी नाही मिळाला, कारण आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, अनेक संकट शेतकऱ्यांवर आले, त्या अनुषंगाने शासनाचा आनंदाचा शिधा यावर्षी नागरिकांना नाही मिळाला, परंतु शिवसेनेचा आनंदाचा शिधा हा नक्की मिळणार ही खात्री या अंबरनाथकरांमध्ये नेहमी आहे. आणि आम्ही हा कार्यक्रम परवा पश्चिमेला घेतला, आज पूर्वेला घेतला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतो.
माता भगिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद असतो आणि त्यांचा आनंद बघून आम्हाला देखील फार आनंद होतो. हा उपक्रम आम्ही काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधी करत नाही. दरवर्षी हा उपक्रम असतो आणि यापुढे देखील चालू राहील. यामध्ये रवा, मैदा, पोहे, साखर, गोडे तेल, डाळ्या, शेंगदाणे, सगळे जे साहित्य फराळ बनवायला लागतं ते सगळं साहित्य आहे आणि त्याच्याबरोबर पिशवी देखील एक आहे. सुरुवातीला आम्ही जवळजवळ 4000 पाकिट वाटले. आज या ठिकाणी 2000 पेक्षा जास्त सुद्धा पाकिट अजून वाटप चालू आहे. दुपारी साधारण अजून 1-1.5 तासापर्यंत हा कार्यक्रम चालेल.